मी आज करंजे येथे मशीन रिपेरिंग करायला आलो होतो. ही मशीन 2019च्या आसपास यांनी खरेदी केलेलं आहे. ही मशीन 4 वर्ष झाली मशीनला, या माणसं 4 ते 5 वर्ष होत आली.
5 वर्ष.
या मशीनला कधी खोललं नाही, पाना लावला नाही, काय नाही. फक्त वेळच्या वेळेला आईल पाणी बघणे, महिन्याला खोलून आईल पाणी चेक करणे. मशीन आजही स्मूथ आहे. फक्त यांच्यातून चुकून खडा गेला होता, त्यामुळे आज पानं 5 वर्षानंतर फर्स्ट यांनी पानं बदललेली आहे ती.
5 झाली कंप्लीट.
5 वर्ष पूर्ण पानाला काही करावं लागलं नव्हतं. पानं कुठे ठेवली?
का नाही तिथं ते आहे ध्यानावर ठेवली.
हां, आपल्या कंपनीची पानं आहे ती. फक्त यांच्यातनं चुकून 5 वर्ष झाली. हो का, 5 वर्ष झालं पानं अजून खट्ट दिसते ती.
पान अजून नवीन खड्डे.
चुकून यांच्यातनं फक्त खडा गेला, त्यामुळे पानं खराब झाली. आता 5 वर्ष पूर्ण झाली या मशीनला. आता ही माहिती तुम्ही माझ्याकडून ऐकली, आता हीच माहिती या शेतकऱ्यांच्याकडून ऐका. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे साईजराव खंडेराव माने.
आपलं गाव?
गाव मुक्काम पोस्ट करंजे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपण मशीन घेऊन किती वर्ष झाली साहेब?
मशीन घेऊन आज 5 वर्ष झाले कंप्लीट.
या 5 वर्षात तुम्ही मशीनचा मेंटेनन्स म्हणून काय खर्च केला तुम्ही?
मेंटेनन्स म्हणजे काही सुद्धा नाही, एक फक्त मोटर बदलली होती.
बा.
ती 2 HPची मोटर होती, त्यामुळे आम्ही 3 HPची मोटर आणली. 2 HPची मोटर चालू आहे आमची, काय जळलेली नाही किंवा काही नाही, फक्त बदलली आहे मोटर.
ओके. बरं, ह्या मशीनला तुम्ही सर्व्हिसिंगसाठी काय काम करता?
काही सुद्धा नाही, आम्ही ऑइल बदली फक्त एकदा केलेलं आहे. ऑइल बदली त्यांच्याकडूनच आम्ही 1000 नंबरचं ऑइल घेऊन आलो, ते ऑइल बदली केलं आहे.
Thank you.